त्या दरम्यान सर्वत्र घरोघरी डोर टू डोर प्रचार करत होतीस आणि या जावळीतलं राजकारण पूर्ण बदललेलं आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना आज वाढदिवसाचं सरप्राईज मिळालेलं आहे. काय सांगशील, तुझी प्रतिक्रिया?
मी स- जावळीकरांना सगळ्यांना हेच सांगेन की जनतेला कोणी हलक्यात घेऊ नका. जनशक्ती जरी मोठी असली तरी आज हे जनतेनं शक- जन- जनशक्ती सर्वात जनशक्ती ही सर्वात मोठी आहे आणि आज सिद्ध झालेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता सगळी आज अख्खी जावळी गुलाबी झालेली आहे आणि ह्यातच आमचा विजय आहे.
सर्वसामान्य काही चित्र बदलू शकतो हे आज दाखवून दिलेलं आहे.
हो, नक्कीच सांगेन सगळ्यांना की आज नक्कीच जावळीत पुन्हा एकदा वीस वर्षांत हा इतिहास घडलाय आणि हा वि- इतिहास आता कोणी पुढच्या येणाऱ्या काळात बदलू शकत नाही, हे माझं आव्हान आहे सगळ्यांना.
समिती मेढा या ठिकाणी शिवसेनेचा झे- झेंडा फडकलेला आहे. माझ्यासोबत आहे एकनाथ शिंदे साहेबांचे शिलेदार.
हा विजय तमाम महाराष्ट्रातल्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तमाम महाराष्ट्रातील शेतकरी साहेबांच्या लाडक्या बहिणी आणि संपूर्ण आमच्या कुसुंबी गटातीलच नव्हे तर तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते या सगळ्यांच्या चरणावरती हा विजय मी समर्पित करतो.
जावली हा तालुका शूरवीरांचा तालुका आहे. हा नेहमी इतिहास बदलतो, इतिहास बदलतो. आपण काय सांगाल?
हा, निश्चितपणे आज खऱ्या अर्थानं तुम्ही पाहताय की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर ज्या पद्धतीनं राज्याचा राज्यकारभार चालवला, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब हे ज्या पद्धतीने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी राहिले, राष्ट्रवादीचे शशिकांतजी शिंदे साहेबांनी ही उमेदवारीच्या बाबतीत पुढाकार घेऊन जो माझ्या पाठीमागे भक्कम पाठिंबा उभा केला आणि त्याच्यासोबत सन्माननीय आमचे अंकुशबाबा कदम असतील, आमचे या केळघर विभागाचे नेतृत्व तालुक्याचे माजी सभापती बापूरावजी यांना पार्टे असतील, आनंदराव मस्कर गुरुजी असतील, आनंदरावजी जुंजरे असतील, दत्तू पार्टे गुरुजी असतील, तसेच राजूदादा धनावडे असतील, सचिनजी पार्टे असतील आणि आमचे सगळे सहकारी, या सगळ्यांची प्रचंड अथक मेहनत, आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याने जेवणाची अपेक्षा न करता माझ्यासारख्या फटक्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभे राहिले आणि हा आज प्रचंड विजय तुम्हाला.
बरोबर.